कलंकित भ्रष्टाचारी नेत्यांच्या भारतीय जनता पार्टी पक्षप्रवेशाला विरोध करत भारतीय जनता पार्टी दक्षिण विधानसभा सोलापूर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या सोलापूर शहर कार्यालयासमोर ठिय्या देत धरणे आंदोलन सुरू केले आहे. त्यामुळे सोलापूर शहर जिल्ह्यात आता भाजप विरुद्ध भाजप ही लढाई बघायला मिळत आहे. मागील चार दिवसांपूर्वी विविध पक्षातील दोन माजी उपमहापौर आणि पाच माजी नगरसेवकांनी भाजप पक्षात प्रवेश केला आहे. सोलापूर जिल्ह्यातील चार माजी आमदारांचा भारतीय जनता पार्टीमध्ये येत्या काही दिवसात पक्षप्रवेश होत आहे. या माजी आमदारांमध्ये दिलीप माने, राजन पाटील, दीपक साळुंखे पाटील आणि यशवंत माने यांचा समावेश आहे. पक्षवाढीसाठी पक्षप्रवेश आणि नवीन सभासद होणे गरजेचे आहे. मात्र भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या नेत्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश देऊ नका. अजून काही दिवसांनंतर संभाव्य माजी आमदारांचा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश होणार आहे. तत्पूर्वी ते माजी आमदार आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने वॉर्डांवर हक्क सांगत आहेत. त्यामुळे निष्ठावंत भाजप कार्यकर्त्यांवर अन्याय होणार आहे. त्यामुळे भ्रष्टाचारी आणि कलंकित लोकांना भाजप प्रवेश देऊ नका म्हणत भारतीय जनता पार्टीच्या शहर कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत निदर्शने करण्यात आली.
त्यांचा विचार घेणे हे आवश्यक आहे. त्या लोकांनी जो पक्ष वाढवला आहे तालुक्यातल्या किंवा जिल्ह्यातल्या, प्रथमतः त्यांचा पक्ष प्रवेश करत असताना या लोकांचा विचार घेणं हे अपेक्षित असतं, कोणताही पक्ष असू द्या तो, पण हे या ठिकाणी असं झालेलं दिसत नाही. सध्याची परिस्थिती कशी आहे, सीना नदीला महापूर आलेला आहे, महाभयंकर महापूर आलेला असताना तुम्हाला राजकारण करायला, पक्ष प्रवेश करायला टाइम मिळतो कधी? एकीकडे गावीच्या गावे उद्ध्वस्त झालेले आहेत, पाण्याखाली गेलेले आहेत गावे, त्या ठिकाणी तुम्हाला बघायला यायला वेळ मिळत नाही आणि इथं तुम्हाला पक्ष प्रवेश करायला वेळ मिळतो. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आज गावामध्ये किती शेतकरी उद्ध्वस्त झालाय हे तुम्ही बांधावर येऊन का पाहिलं नाही, हे माझं पालकमंत्र्यांना देखील प्रश्न आहे. आणि तुम्ही प्रवेश करून घेताय. एकेकाळी सेना भाजप युतीमध्ये असताना पंचवीस पंचवीस वर्ष आम्हीच आंदोलन केलेत. वकील झाल्यानंतर कोर्ट बाजूला करून कोर्टासमोर आम्ही उपस्थित राहत होतो आणि तारखेला तिथे हजर राहून आमचे केसेस आम्ही म्हणजे अटेंड केलेले आहेत. आणि आता पक्ष वाढल्यानंतर सत्य
कोणत्या नेत्याला विरोध आहे नेमका तुमचा? कोणाचा पक्ष प्रवेश झाल्यामुळे?
एक लक्षात घ्या, पक्ष प्रवेश करत असताना माझं मत हे आहे, कार्यकर्त्यांचा
नाव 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 सांगा, नाव नाव
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट दोन मिनिट. पक्ष प्रवेश करून घेत असताना प्रथमतः कार्यकर्त्यांचा विचार घ्या. तुम्ही पक्ष वाढवण्यासाठी आवश्यक आहे, तर त्यांच्या मी व्यक्तिगत बोलत नाही, विचार.
अहो, कोण आहे कलंकित नेता? तुम्हाला माहित आहे की सगळं? कोण आहे? नाव घ्या ना, घाबरता का तुम्ही?
अहो, मी कलंकित नेता कधी म्हणतोय? तुम्ही कुठलं ऐकायलात? माझं मी काय बोलतोय ते ऐकून घ्या तुम्ही.
ठीक आहे, ओके.
आयरा गैरा सैरा जर येऊन आमच्यावरती जर नेतृत्व करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते हे भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मान्य नाही. इथं कुठलाही नेता नाही, इथं जो बसलेला आहे तो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. गाववाड्यामध्ये ज्या कार्यकर्त्याने लाटा खाल्ल्या, त्यांच्या विरोधात, प्रस्थापितांच्या विरोधात संघर्ष केला, त्यांच्या विरोधात आतापर्यंत लाट्या काट्या खाल्ल्या, तो कार्यकर्ता इथे येऊन बसलाय. आणि हा कार्यकर्ता येणाऱ्या काळामध्ये अशा पक्षप्रवेशाला शंभर टक्के विरोध करणार.
कोण आहे गैरा कोण आहे?
काय विरोध असणार आहे तुमचा आणि कशा पद्धतीचा विरोध तुम्ही करणार आहात?
आता सर्व जगाला माहित आहे आयरा गैरा कोण आहे आणि त्यांचं जे काय चार आमदार असो नाहीतर नगरसेवक असो नाहीतर काही असो, आमचा आमचा विरोध हा जिल्ह्यातील सर्व सर्व जे काही लोक आहेत जे बाकीच्या पक्षातून येऊन आमच्या पक्षामध्ये घुसखोरी करत आहेत त्या सर्वांना आमचा विरोध आहे.
अहो, चार आम- चार माजी आमदारांनी पक्ष प्रवेश केलेला आहे. नेमका तुमचा विरोध कुणाला आहे? तुमचा विरोध नेमका कुणाला आहे?
आमचा विरोध कुठल्याही नेत्याला नाही.
चार
आमच्या वरिष्ठांना आम्ही एवढं सांगू इच्छितो, आमच्या भावना आहेत, आमच्या भावना आम्ही कुणासमोर मांडणार?
चारही आमदारांना विरोध आहे का?
आम्ही आमच्या वरिष्ठासमोर आमच्या भावना मांडू शकतो.
चारही आमदारांना विरोध आहे, चारही माजी आमदारांना विरोध आहे का?
चारही आमदार आता तुम्ही सगळ्यांना म्हणतोय.
आमचा विरोध सर्वांना आहे. जे कोणी आमच्या पक्षामधल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावरती येऊन जर आमच्यावरती नेतृत्व प्रस्थापित करू शकत असतील अशा सर्वांना आमचा विरोध आहे. आणि आम्ही कुणाचंही नाव इच्छु घेऊ इच्छित नाही, कारण विषय असा आहे की आता जी आमची लढाई आहे ही सर्वसामान्य कार्यकर्त्याची लढाई आहे.
दिलीप मानेंना दिलीप मानेंना विरोध आहे का समर्थन आहे तुमचा?
इथला जो कार्यकर्ता आहे, इथल्या कार्यकर्त्यांनी गावगाड्यामध्ये संघर्ष केलेला आहे, त्यांच्या लाट्याकाट्या खाल्लेल्या आहेत. अहो, आज आम्ही आम्हाला आमच्या इथल्या कार्यकर्त्यांना साधी सोसायटी मिळाली नाही, कुणाला रेशनचं धान्य मिळालेलं नाही, का का तर फक्त तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे म्हणून.
कुणामुळे कुणामुळे नाही मिळालं?
आणि जर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला त्यांचीच जर सतरंजी उचलायची वेळ येत असेल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही.